किवी एक पौष्टिक आणि स्वादिष्ट फळ आहे. पहिल्यांदा 12वी शताब्दीमध्ये चीन आणि तैवानमध्ये याचे उत्पादन केले जाते, पण याला न्यूझीलंड, अमेरिका, इटली या देशात जास्त प्रमाणात घेतले जाते. किवी हे फळ आंबट आणि गोड फळ आहे, त्यामुळे हे फळ फार लोकप्रिय आहे. ह्यामध्ये 61 प्रकारचे कॅलरी असतात. याबरोबर protein, carbohydrate, fibre, vitamin C, E, K असे महत्त्वपूर्ण पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात. या सर्व कारणामुळे ह्याला सुपरफूड मानले जाते. आपण पाहिले की किवी फळ खाल्ल्यामुळे कोणकोणते आजार कमी होऊ शकतात. किवीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे आपले रोगप्रतिकारशक्ती मजबूत बनवण्याबरोबर सर्दी, ताप ह्यापासून वाचवण्यास मदत होत असते. ह्यामध्ये असलेले प्राकृतिक फायबर आपले पचनतंत्र मजबूत बनवण्यास मदत होत असते आणि त्याचबरोबर कब्ज सारख्या समस्यापासून आपल्या सुटका होण्यास मदत होईल. किवीमध्ये पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे आपले ब्लड प्रेशर नियंत्रित करण्यास मदत होत असते. त्याबरोबर हृदयरोगापासून सुटका होण्यास मदत होते. किवीमध्ये व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी असते, जे आपली त्वचा चमकदार बनवण्याबरोबर त्वचा वयाच्या खुणा कमी होण्यास मदत होत असते. ह्यामध्ये ल्युटीन आणि झेक्सॅन्थिन नावाचे पोषक तत्व असते, जे आपली डोळ्यांची नजर तेज बनवण्यास मदत होते. त्याचबरोबर आपणास मोतीबिंदू होण्यापासून वाचवण्यास किवी फळ खाल्ल्याने मदत होते. किवी फळामध्ये कमी प्रमाणात कॅलरी आणि हाय फायबर असते, त्यामुळे आपले वजन कमी होण्यास मदत होते. किवी फळ आपले पोट बराच वेळ भरलेले ठेवण्यास मदत करते. किवीमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी प्रमाणात असते, ते आपले ब्लड शुगर लेवल कमी करण्यास मदत करते. किवी फळामध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात, जे आपले हाडांची मजबूती वाढवण्याबरोबर हाडे फ्रॅक्चर होण्यापासून वाचवण्यास मदत होते. किवी फळामध्ये अँटीऑक्सिडंट तत्व असतात, जे आपले त्वचेला फ्री रॅडिकलपासून वाचवतात आणि वाढत्या वयाचा प्रभाव कमी होण्यास मदत होईल. किवीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स आपले मानसिक तणाव कमी होण्यास मदत होते आणि आपले मानसिक थकवा कमी होतो. किवीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट फ्री रॅडिकलपासून शरीरास वाचवते, त्यामुळे कॅन्सरसारख्या आजाराचा धोका कमी होण्यास मदत होते. किवीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट फ्री रॅडिकलपासून शरीरास वाचवते, त्यामुळे कॅन्सरसारख्या आजाराचा धोका कमी होण्यास मदत होते. किवी फळ कधी खाऊ नये पाहूया. आपण जास्त प्रमाणात किवी फळ खाल्ले तर आपणास ॲलर्जी असेल तर जास्त फळ खाऊ नये. सकाळी रिकाम्या पोटी किवी फळ खाऊ नये, कारण त्यामुळे आपले पाचनतंत्र बिघडू शकते आणि पोटाच्या समस्या किंवा ॲसिडिटीची समस्या होऊ शकते. जर आपणास पोटामध्ये आग होत असेल किंवा कॅल्शियम आणि अल्सर यासारख्या समस्या असेल तर किवी फळ खाल्ल्याने ह्या समस्या वाढू शकतात.